काय संपदा मुंडे या प्रकरणावरून देखील या मोर्चाच्या माध्यमातून चर्चा झाली, संशयास्पद असल्याचं देखील बोललं जातं.
डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली का त्यांचा खून झाला हे खरंच संशयास्पद आहे आणि निश्चितच या प्रकरणाची सखोल चौकशी CBI मार्फत झाली पाहिजे. निश्चितच सरकार त्यामध्ये लक्ष घालून, तात्काळ लक्ष घालून त्या प्रकरणाची चौकशी करून जे कोणी हे प्रकरण घडवून आणलेलं आहे किंवा अत्याचार केलेला आहे त्यांना शिक्षा झाली पाहिजे असं आमच्या सर्वांचं ठाम मत आहे. आणि जर शासनानं जर याला वेळ लावला किंवा या संदर्भामध्ये त्वरित कारवाई नाही जर केली तर सर्व OBC बांधव हे रस्त्यावर उतरायला तयार आहेत.
काय दोन्ही OBC नेत्यांची भाषणं पार पडली, बाळासाहेब आंबेडकरांचं देखील भाषण पार पडलं, मात्र कोणत्या त्यांनी जे सध्या भाषण केले भाषणावरून सरकारनं देखील लक्ष केंद्रित करायला पाहिजे, GR रद्द करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच समस्त OBCंची एकच मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यायला आमचा कदापि विरोध नाही आहे, परंतु OBCच्या आरक्षणातून आरक्षण द्यायला आमचा पहिल्यापासून विरोध आहे. आणि सरकारने हा जो दुजाभाव आमच्यासोबत चालवला आहे तो 2 सप्टेंबरचा काळा GR सरकारने रद्द करून मराठा समाजाला स्वतंत्र कोट्यातून आरक्षण द्यावं, त्याला समस्त OBCंचा पाठिंबा आहे. आणि माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब, नवनाथ आबा, लक्ष्मण हाके यांनी जी मागणी केली आहे त्याची सरकारने गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ हा काळा GR रद्द केला पाहिजे, ही समस्त OBCंची मागणी आहे.
त्यांनी स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे सगळे आरक्षण सोडत झालेत, आता निवडणुकाही लागतात, काय निर्णय घ्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
या ठिकाणी प्रत्येक पक्षाला आमचं OBC बांधवाचं एक आव्हान राहणार आहे. ज्या ठिकाणी आता आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये जर आमचा एक कंधार लोहा मतदारसंघामध्ये एका ठिकाणी माळाकोळी असेल तिथं OBC प्रवर्गाला आरक्षण झालेलं आहे आणि कौठा या जिल्हा परिषदच्या गटामध्ये SCसाठी राखीव झालेला आहे. बाकीच्या प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी बहुसंख्येने या ठिकाणी OBC बांधव राहतोय आणि तिथं मतदानाची संख्या पण OBCच्या बाजूने जास्त संख्येने आहे, त्या ठिकाणी प्रत्येक पक्षाने OBC समाजातील कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलं पाहिजे. जर त्या ठिकाणी असं नाही झालं तर आम्ही पक्ष वगैरे बाजूला ठेवून त्या ठिकाणी OBC बांधवाच्या पाठीशी खंबीरपणे उभा टाकण्याचं या ठिकाणी यावेळीस मनोदय केलेला आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर हा या ठिकाणी महाएल्गार मोर्चा जो आहे तो पार पडला आहे आणि यानंतर आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुजबड या नांदेड.